नमस्कार मंडळी, तर आज बनवूया प्रोटीन आणि फायबरने भरपूर असलेली ही गुळाची आणि शेंगदाण्याची चिक्की. असं पाहिलं तर ही चिक्की बनवायला अगदी सोपी आहे. फक्त योग्य ते प्रमाण आणि अचूक टिप्स वापरून तुम्ही ही चिक्की अगदी मार्केटसारखी घरच्या घरी बनवू शकतात. अगदी कुरकुरीत बनते. फक्त संपूर्ण रेसिपी बघा व तुम्ही देखील उपवासाला किंवा एरवी खायला अशी ही चिक्की घरीच बनवा. फक्त 3 साहित्याचा वापर करून इथं ही चिक्की बनते. सगळ्यात आधी शेंगदाणे खमंग गॅसवर भाजून घेतले, त्याची साल काढली आणि अशा त्याच्या खापा आपल्याला चिक्की बनवण्यासाठी वापरायच्या आहेत. जेवढ्या आपण शेंगदाण्याच्या खापा घेतल्या तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे समप्रमाण म्हणजेच 150 ग्राम मी हे घेतलेलं आहे. यासोबत 2 चमचे साजूक तूप आपण तयार ठेवायचं. तर आता तुपाने आपण पोळपाट किंवा ज्या प्लॅटफॉर्मवर चिक्की लाटून घेणार आहोत त्याला तूप लावून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण गरम गरम मिश्रण टाकतो तेव्हा खूप घाई गडबड असते, तेव्हा जो पाक आहे तो आपला कडक व्हायला नको आणि आपण चिक्की बनवताना चुकायला नको, त्याआधी अशी पूर्वतयारी करून ठेवायची. तर आता हे लाटणं आणि हा पोळपाट समजा हा बाजूला ठेवायचा आणि आता पुढे गॅसकडे वळूया. गॅसवर मी कढई ठेवली आहे, गॅसचा फ्लेम मंद केलेला आहे. त्यावर आपण आता हा गूळ सतत हलवत वितळवून घेऊया. म्हणजेच थोड्या अवधीमध्येच याचं पाणी व्हायला सुरुवात होते आणि जसं हे पाणी व्हायला सुरुवात होते तेव्हा यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं. इथे तूप घातल्यामुळे चिक्कीला छान चकाकी येते. आता पुढे जसजसं हे आपण मिक्स करतो तेव्हा बबल्स दिसायला सुरुवात होते, तेव्हा एका मोठ्या वाटीत पाणी घेऊन आपण हे चेक करूया. तर अशा प्रकारे 2 ते 3 ड्रॉप टाकल्यावर याचा असा गोळा बनायला हवा. तर गोळा हा बनत नाही म्हणून अजून पुन्हा सतत हे आपण हलवत राहायचं व काही वेळातच जेव्हा मिश्रण फेसाळ दिसायला लागतं, रंग बदललेला दिसतो, तेव्हा पुन्हा एकदा चेक करायचं. तर पुन्हा वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, पाण्यात 2 ते 3 ड्रॉप टाकल्यावर याचा गोळा बनवून पाहायचा. तर गोळा हा आरामात बनतो, पण जर तुमच्या लक्षात येत नसेल तर काय करायचं, एका खाली वाटीमध्ये हा बनलेला गोळा असा टाकायचा आणि जर जरा टणान आवाज आला तर परफेक्ट हे मिश्रण तयार आहे. आता लागलीच आपण भाजलेल्या शेंगदाण्याच्या खापा यामध्ये टाकायच्या आणि पटापट हे मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे थोडं मिश्रण पसरवून घ्यायचं आणि एकदा बबल्स येऊ द्यायचे, बस एवढंच. या पलीकडे जास्त हे गरम करू नका. आता तुम्ही बघू शकताय थोडे थोडे हलके बबल्स आलेले आहेत. मी आता गॅस बंद केला आणि झटपट आपण जे तुपाने ग्रीस केलेलं प्लॅटफॉर्म आहे त्यावर हे टाकून घेतलं. तर मंडळी फक्त या टिप्स लक्षात घ्या आणि अशा प्रकारे शेंगदाणे आणि गुळाचं मिश्रण तयार करा. आता हे मिश्रण आपण काढून घेतलं आहे प्लॅटफॉर्मवर. स्पॅच्युलाच्या मदतीने जेवढं हे शक्य असेल तेवढं हे पसरवत चला. जेवढी पातळ ही चिक्की बनेल तेवढी खायला छान लागते आणि छान कुरकुरीत देखील बनते. म्हणून मी अशा आकारात म्हणजेच थोडंसं चौकोनी आणि आयताकृती अशा आकारात जरा पसरवून घेतलं.
आणि नंतर आपलं लाटणं तयारच आहे. भराभर हे लाटणं फिरवायचं, म्हणजे जे वर शेंगदाणे आले असतात ते दबले जातात आणि थोडं आकारात येतं आणि थोडं लांबोळकं हे बनतं. तर एवढंच करायचं आहे, जास्त इथं मेहनत घ्यायचं काम नाही. आणि जसं हे गरमच असतं ना तेव्हाच आपल्याला याचे काप करून घ्यायचे, म्हणजे काप लावून घ्यायचे सुरुवातीला. तर सुरी ही धारदार निवडावी आणि जसे आपला काप हवे आहे, चिक्की जशी हवी आहे तसे काप लावून घ्यायचे, म्हणजे चेक्स लावून घ्यायचे, उभे आडवे लहान मोठे. तर काही कठीण नाही मंडळी, फक्त हे प्रमाण आणि योग्य त्या टिप्स तुम्ही लक्षात घ्या आणि अशी परफेक्ट चिक्की बनवा. गरम असताना हे काप आपण लावत आहोत त्यामुळे भराभर हे काप पडतात आणि थोडं थंड झाल्यानंतर आपण हे काढायला सुरुवात करायचं. थंड म्हणजे कसं, साधारण 20 ते 25 मिनटं होऊ द्यायचे आणि कढीच्या साईडला असलेली चिक्की आपण काढून पाहायची, तर ती आरामात निघत आहे, खालच्या बाजूने देखील प्लेन निघत आहे. तर अशी ही चिक्की आपली परफेक्ट झालेली आहे. न चुकता पहिल्या प्रयत्नात अशी परफेक्ट चिक्की जर तुम्हाला बनवायची असेल तर टिप्स लक्षात घ्या, प्रमाण लक्षात घ्या आणि याच पद्धतीने चिक्की बनवा. उपवासाला बनवा किंवा मुलांना असं एरवी खायला द्या. खूप पौष्टिक ही चिक्की असते, म्हणजेच प्रोटीन आणि फायबरने युक्त असा हा पदार्थ मुलांना नक्कीच बनवून खाऊ घाला. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही परफेक्ट गुळाची आणि शेंगदाण्याची चिक्की आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान आणि परफेक्ट रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जसं मी वारंवार म्हणते आहे, ही कुरकुरीत आहे, परफेक्ट आहे, तर आवाज ऐकता क्षणी कळतच तुम्हाला की ही किती कुरकुरीत झालेली आहे. तर अशा या छान रेसिपीसाठी लाईक बनतो, लाईक करा,
सोबतच चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका.